या आपल्या अशा खस्ता राजगिरा आणि बटाट्याच्या पुऱ्या बघा किती सुंदर झालेल्या आहेत. या पुऱ्या कशा बनवल्या आणि त्यासाठी काय काय लागलं ते आपण बघूया आणि रेसिपीला सुरुवात करूया. नमस्ते, माझं नाव Sanjisha Kadam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चला आजची रेसिपी बघूया आपण. आज आपण श्रावण स्पेशलमध्ये बनवतोय बटाटा आणि राजगिऱ्याची पुरी. त्यासाठी मी इथे ब बटाटा बॉईल केला आणि तो आता किसून घेते. किसून घेतलं की आपलं पीठ आहे ना एकदम स्मूथ असं तयार होतं आणि जर मॅश केलं तर एवढं स्मूथ होत नाही, म्हणून आपल्याला हे बटाटा आहे ना उकडून घ्यायचा आणि छान असा किसून घ्यायचा. दोन बटाटे मी इथे घेतलेले आहे. एकदम खुसखुशीत होती ही पुरी. आपले दोन बटाटे इथे किसून झालेले आहे. त्यामध्ये मी हे राजगिऱ्याचं पीठ घेते. एक वाटी मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा मी इथे घेतलेला आहे एक चमचा. आपण अर्धा चमचा रेड चिली पावडर पण घालणार आहोत यामध्ये. चवीनुसार मी मीठ टाकतेय. थोडेसे चिली फ्लेक्स मी घेतलेले आहेत ते पण यामध्ये टाकतेय. दोन चमचे तीळ घेतलेले आहेत ते पण मी यामध्ये टाकतेय. कोथिंबीर मी इथे घेतलेली आहे, कोथिंबीर पण मी इथे टाकतेय. अर्धा चमचा इतकं मी तेल टाकते यामध्ये. हे छानपैकी आपण सगळं मिक्स करून घेऊया. बटाटा आहे ना, बटाट्यामध्ये हे पीठ छानपैकी मिक्स करून घ्यायचं. बाकीचे जिन्नस पण आपले छानपैकी मिक्स झाले पाहिजे आणि नंतर मग जरूरत जेवढी लागेल तेवढंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आपलं साहित्य जर तयार असेल ना तर या पुऱ्या बनवायला काहीच वेळ लागत नाही. सर्व जिन्नस मिक्स करा, पुरी लाटा छानपैकी आणि गरम गरम तळून घ्या. हे बघा, बटाट्यामध्ये इथपर्यंत माझा मिक्स झालेला आहे. आता मी किंचितसं पाण्याचा हात घेणार आहे आणि हे पीठ छानपैकी मळून घेणार आहे. हे बघा, या पद्धतीने आपलं पीठ इथे मळून झालेलं आहे. थोडंसं तेल मी घेतेय परत आणि तेलाबरोबर हा गोळा छानपैकी परत मिक्स करून घेऊया आपण. हे बघा किती छान आपला गोळा तयार झालेला आहे. इथे आपलं पीठ इथे भिजून झालेलं आहे. मी झाकण ठेवते आणि दहा मिनिटं रेस्ट होऊ देते. आपलं पीठ छानपैकी इथे रेस्ट झालेलं आहे. हे बघा किती छान झालंय. आता याचे आपण छोटे छोटे गोळे करूया.
या पद्धतीने मी छोटासा गोळा घेतलेला आहे, त्याला थोडंसं पीठ लावलं आणि आपण छानपैकी एकदम छोटी छोटी पुरी लाटणार आहोत. थोडंसं पीठ मी अजून लावते त्याला आणि एकदम आपण अशी छोटीशी पुरी लाटून घेणार आहोत. या पद्धतीने आपली पुरी इथे लाटून झालेली आहे. हे बघा, या पिठाला जास्ती जीव नसतो ना, त्यामुळे ते कडा सुटतात, त्याच्या चिकट नसतं हे पीठ, त्यामुळे त्याच्या कडा सुटतात. त्यांनी काही असा फरक पडत नाही, कडा सुटल्या ना तरी काही फरक पडत नाही. एकदम हलक्या हाताने आपल्याला ही पुरी लाटायची आहे. हे बघा, ही सुद्धा पुरी आपली लाटून झालेली आहे. या पद्धतीने मी सर्व पुऱ्या लाटून घेते आणि नंतर आपण त्यांना गरम तेलामध्ये तळून घेऊ. बघा, या पद्धतीने आपल्या पुऱ्या इथं अशा लाटून झालेल्या आहे. आता आपण त्यांना गरम तेलामध्ये तळून घेऊ. एक एकच पुरी आपण तळणार आहोत. या ते पुरीवर आहे ना असं तेल सोडायचं. उलटून घेऊया एकदा. हे बघा किती छान फुगली बघा आपली पुरी. हिला मी काढून घेते आणि याच पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. या बघा, या आपल्या गरम गरम पुऱ्या एकदम खस्ता झालेल्या आहेत. तुम्ही पण माझ्या पद्धतीने या पुऱ्या घरी करून बघा, मुलांना फार आवडतील या पुऱ्या. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा. या आपल्या गरम गरम बनलेल्या राजगिरा बटाट्याच्या पुऱ्या. तुम्ही हा व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.